श्री स्वामी चरित सारामृत मराठी अनुवाद अध्याय दुसरा श्री स्वामी समर्थ अपना सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार आजच्या श्री स्वामी चरित सारामृत मराठी अनुवादाच्या दुसऱ्या अध्यायात आपणा सर्वांचे स्वागत जे भक्त आपल्या मनात अपेक्षा धरून सद्गुरूंची सेवा आणि भक्ती करतात त्यांचे मनोरथ पूर्ण होते आणि जे भक्त आपल्या मनात कसलीही अपेक्षा न बाळदता निष्काम भावनेने सद्गुरूची भक्ती आणि सेवा करतात त्यांना मोक्ष म्हणजेच कैवल्यपदांची प्राप्ती होते श्री गुरुचरित्रामध्ये दत्तात्रयांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती वनात गुप्त झाल्याची कथा आहे हेच पुढे लोकोद्धार करण्यासाठी श्री स्वामी समर्थ यांच्या रूपाने अक्कलकोटात स्थिर झाले अशी धारणा आहे मात्र एका भक्ताने श्री स्वामींची जन्मपत्रिका बनवून त्यांच्या अवताराविषयी निराळे भाष्य केले आहे याविषयीचे तर्कवितर्क काही असो मात्र श्रीस्वामी हे सर्वसामान्य जनांच्या उद्धारासाठी मानवी देह धारण करून अक्कलकोट येथे अवतरले हेच सत्य आहे याविषयीचा एक प्रसंग असा घडला की राचप्पा मोदी यांच्या घरी श्रीस्वामी बसले असताना कोणी कलकत्त्याच्या साहेब दर्शनाच्या हेतूने स्वामींपाशी आला आणि आपण कोठून आलात असे श्रीस्वामींना कुतूहलपूर्वक विचारू लागला त्यावर श्रीस्वामींनी हसून त्यांच्या प्रश्नांना उत्तर दिले आम्ही प्रथम कर्दळी वनातून निघालो आणि त्यानंतर कलकत्ता हरिद्वार केदारेश्वर आणि गोदातीरावरील अनेक तीर्थे पाहत हैदराबाद मंगळवेढा पंढरपूर बेगमपूर मोहोळ सोलापूर करीत आलो मंगळवेढा येथे श्रीस्वामींनी तब्बल बारा वर्षे वास्तव्य केले तेथे अरण्यात राहणाऱ्या श्री स्वामींचे रूप मंगळवेढाच्या अजाण भक्तांनी जाणले नाही मात्र दिगंबर व्रुत्तीने राहणाऱ्या या वेड्या बुवांचे हे स्वरूप त्या ग्रामस्थांना उमगेपर्यंत श्रीस्वामी मंगळवेढा येथून पुढे पंढरपूर या दिशेने कायमचे निघून गेले आणि इथेच दुसऱ्या अध्यायाची समाप्ती होते श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ